सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता सकाळी उठल्या उठल्या हे माझं डेली रुटीनचंच काम आहे. उठल्या उठल्या सर्वात आधी मी एक ग्लास गरम पाणी घेते, त्यानंतर थोडासा व्यायाम करून घेते, कारण आपल्या स्वतःकडे लक्ष देणं हे सुद्धा गरजेचंच आहे. त्यानंतर मग काही कपड्यांच्या घड्या होत्या, त्या घड्या करून घेतल्या. त्यानंतर मग हॉलला झाडू वगैरे मारून घेतला आणि बाकीच्या रूमला सुद्धा झाडू मारून घेतला. त्यानंतर मग पोर्च झाडायचा राहिलेला होता, तर पोर्चला सुद्धा झाडू मारून घेतला. आणि आज अशी भरपूर अशी ऊन पडलेली होती, तुम्ही बघू शकता. आणि माझं गार्डन तुम्हाला कसं वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मग काही भांडी राहिलेली होती, तर सुमित गेल्यानंतरची भांडी होती काही, बाकीचे तर मी नाईटलाच घासलेली होती, ते घासली. त्यानंतर मग आज पोळा म्हटलं की मग पुरणपोळी असतेच की माझ्याकडे. त्यानंतर मग मी मस्त असं पुरण शिजवून घेतलं. त्यानंतर रात्रीच मी मुगाची डाळ भिजत घातलेली होती, तर मुगाच्या डाळीचे मस्त असे भजे करून घेतले आणि खरंच खूप टेस्टी भजे झालेले होते. त्यानंतर मग मी पटकन अशी रेडी झाली, जेवण वगैरे केलं आणि रेडी झाली. मला जायचं होतं पोळ्यामध्ये. आमच्या यवतमाळमध्ये ना खूप मोठा पोळा भरतो आणि खूप म्हणजे बऱ्याचपैकी हे लागतात, स्टॉल लागतात आणि खूप सामान राहतं जे की आपल्या उपयोगातच असणारं असतं. आणि आज मी अर्णवला घेऊन आली आहे सोबत. आम्ही दोघं मायलेकांची आमची आजची शॉपिंग होती. त्यानंतर बघू शकता तुम्ही किती छान असे नेकलेस आहेत. त्यानंतर हेअर एक्सटेन्शन बघू शकता तुम्ही किती छान आहे. मला ना इतके आवडले की असं वाटत होतं की नेमकी कुठलं घेऊ, काय घेऊ, असं माझं चालू होतं. तरी मी दोन घेतले, ते तुमच्यासोबत मी उद्याच्या व्लॉगमध्ये नक्की शेअर करेल, कारण आज व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून तुम्हाला आज नाही दाखवणार. त्यानंतर मग मी पडदे वगैरे बघितले आणि पडदे पण मला ही खूप जास्त आवडलेले होते. त्यानंतर असा क्यूटसा हा डॉगी आम्ही घरी आणलेला आहे, तर तो कोणत्याही गोष्टीला होच बोलतो. त्यानंतर तुम्ही बघू शकता बँगल्स इतके छान छान कडे होते की कायच सांगू तुम्हाला. बऱ्यापैकी म्हणजे सांगूच काय तुम्हाला की प्रत्येकच वस्तू इतकी छान होती की मलाच असं वाटत होतं की फक्त आज माझ्याकडे भरपूर पैसेच हवे होते, हे घेऊ की ते घेऊ असं माझं चालू होतं. मग अर्णवनी मस्त असा गॉगल घेऊन घेतला आणि तुम्ही बघू शकता गर्दी इतकी जास्त होती. त्यानंतर इकडे आली आणि मी ना एक पोलपाट घेतला. माझ्याकडचा पोलपाट ना थोडा खराब झालेला होता आणि बरेच म्हणजे 14 ते 15 वर्ष झाले आत्ता मी तो यूज करत आहे. तर चला म्हटलं आज चेंज करून घ्यावा. आणि बघू शकता किती छोटे छोटे असे खलबत्ते होते आणि खूप महाग सांगत होते म्हणून मग मी ते घेतलेला नाही आहे. त्यानंतर मग मला बाकीच्या काही वस्तू बघायच्या होत्या, त्या बघून घेतल्या आणि छोट्या मोठ्या ज्या असतात त्या वस्तू घेतल्या. त्यानंतर बघू शकता तुम्ही हा पोलपाट मी घेतलेला आहे आणि खूप मस्त आहे. खालून त्याला बघा किती छान असं म्हणजे त्याला असे वेगळे हे लावलेले नाही आहेत. तर बघू शकता किती छान झालेला आणि खूप कमी किमतीत मिळाला मला. फक्त मी ते 200 रुपयाला घेतलेला आहे. त्यानंतर गर्दी तर खूपच जास्त वाढलेली होती. मग आता अर्णवला बोलली की आता बराच वेळ झालेला आहे, आता आपण घरी जाऊ. त्यानंतर मग आम्ही जे काही बाकीचं आम्हाला दिसलं ते बाकीचं आम्ही घेतलं आणि बॅग पण आमची फुल झालेली होती. ते काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये पूर्ण तुमच्यासोबत शेअर करते. बेडशीट वगैरे पण घेतलेले आहे मी, काही बँगल्स वगैरे पण घेतलेले आहे. म्हणजे आता जे जे वस्तू मला दिसल्या ते एक एक वस्तू तर मला घ्यायचीच घ्यायची होती. आणि पर्सनली मला हे नेकलेस इतके जास्त आवडले की कायच सांगू तुम्हाला. तर मी याच्यामधला सुद्धा एक नेकलेस घेतलेलाच आहे आणि तुम्ही पण बघू शकता किती छान व्हेरायटी आहे आणि वेगवेगळ्या डिझाईन्ससुद्धा आहे. आणि हे सुद्धा खूप कमी किमतीमध्ये, म्हणजे 150ला एक असा होता. आणि बघू शकता तुम्ही की आपण जर अदर दिवस जर घ्यायला गेलो तर 400-500ला तर बोलतातच, तुम्ही समजू शकता याचे रेट. त्यानंतर सुमितसाठी ना ही एक गाडी मला आवडली होती, पण ही गाडी ना 400ला म्हणत होते आणि खरंच ती गाडी 400च्या मानाने होती. तर सुमितला बोलली की तू पप्पासोबत ये आणि गाडी घेऊन जा. आणि त्यानंतर बघा, मी हेअर एक्सटेन्शन तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते आहे. खरंच इतके छान.